विदर्भाच्या पंढरीत ज्ञानेश्वरी भावकथेचे दुसरे पुष्प. साडेसातशे वर्षानंतरही ज्ञानेश्वरीचा समाजावर अमिट ठसा. खरा चमत्कार म्हणजे माऊलींची ज्ञानेश्वरी. अर्जुन महाराज स्वतःसाठी नव्हे, जगाच्या कल्याणासाठी जगले माऊली. पसायदानातील ज्ञानभाव आजही तितकाच सजीव. देव, गुरु आणि संतांचे ऐकले तरच जीवनाचे कल्याण. दुर्योधनाने ऐकले नाही म्हणून कुळाचा नाश झाला. अर्जुनाने ईश्वर निवडला, विजय निश्चित झाला. कर्म करा पण आसक्तीने, ज्ञानेश्वरीचा मूलमंत्र. ज्ञानेश्वरी ही आई समान, जीवनाला देते दिशा. भावभक्ती आणि विवेकाने न्हालेली ज्ञानेश्वरी कथा. विदर्भाची पंढरी पुसद येथे ज्ञानेश्वरी भावकथेचे दुसरे पुष्प भावपूर्ण वातावरणात संपन्न झाले. विदर्भाची पंढरी आणि प्रति पंढरपूर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या श्री ज्ञानेश्वर संस्थान पुसद येथे सुरू असलेल्या ज्ञानेश्वरी भावकथेचे दुसरे पुष्प आज भक्तिभाव, तत्वज्ञान आणि आत्मचिंतनाच्या पवित्र वातावरणात संपन्न झाले. संस्थानच्या वतीने उदय चिद्दरवार यांच्या हस्ते कथेचे प्रवक्ते हबप अर्जुन महाराज आळंदी यांचं पुष्पहार अर्पण करून भावकथेची विधिवत सुरुवात करण्यात आली. कथा निरूपण करताना अर्जुन महाराज म्हणाले की माऊलींनी जड भिंत चालवली, रेड्यामुखी वेद बोलवले, असे अनेक चमत्कार त्यांनी केले, परंतु खरा चमत्कार म्हणजे माऊलींची ज्ञानेश्वरी. साडेसातशे वर्षानंतरही समाज ज्ञानेश्वरी डोक्यावर घेऊन नाचतो, कारण माऊली स्वतःसाठी नव्हे तर जगाच्या कल्याणासाठी जगली. समाजाकडून अपार कलेश, उपेक्षा आणि अन्याय सहन करूनही संत ज्ञानेश्वर माऊलींनी संपूर्ण विश्वाच्या कल्याणासाठी पसायदान मागितले. हेच त्यांच्या अलौकिक संतत्वाचं द्योतक असल्याचं महाराज यांनी स्पष्ट केलंय. आता विश्वात्मके देवे या पसायदानातील ज्ञानभाव इतका गहन आहे की आयुष्यभर ज्ञानेश्वरी मांडणारे धुंडा महाराज देगुलकर शेवटी म्हणाले, मला ज्ञानेश्वरी अजून कळालेलीच नाही. जीवनातील संसार हा जेवणातील मिठाप्रमाणे मर्यादित असावा आणि मनात ईश्वरभाव अखंड असावा असा उपदेश करत महाराज म्हणाले, जसे दगडातून अनावश्यक भाग काढून टाकल्यावर देवाची मूर्ती साकारते, तसेच मनातील दुर्विचार काढून टाकले की ईश्वर स्वरूप आनंद प्राप्त होतो. देव, गुरु आणि संतांच्या ऐकण्याची सवय लागली तरच जीवन कल्याणकारी होते, यावरही त्यांनी भर दिला. दुर्योधनाने भीष्माचार्य, विदुर आणि प्रत्यक्ष श्रीकृष्णाचेही ऐकले नाही. परिणामी संपूर्ण कुळाचा नाश झाला. कौरवांकडे चोवीस लक्ष सैन्य असूनही अखेरीस केवळ तिघेच उरले, तर पांडवांनी देवाचे, आईचे ऐकले, त्यामुळे त्यांचा विजय निश्चित झाला, असा महाभारतकालीन संदर्भ महाराजांनी यावेळी भावपूर्ण शब्दात उलगडला. भगवान श्रीरामांनी सावत्र आईच्या शब्दासाठी चौदा वर्षांचा वनवास स्वीकारला आणि म्हणूनच ते अजरामर झाले, असे सांगत माऊलींच्या ओव्यांच्या आशय स्पष्ट करण्यात आला. ज्ञानेश्वरी ही आईप्रमाणे असून तिला जीवनाचा आधार केल्यास जीवन खऱ्या अर्थाने परिपूर्ण होते, असा संदेश महाराजांनी दिलाय.
महाभारतातील प्रसंग सांगताना महाराज म्हणाले की अर्जुनाने श्रीकृष्ण रूपी ईश्वराला निवडले म्हणून त्याचा विजय ठरलेला होता. गीतेतील अठरा अध्याय आजही प्रत्येकाच्या जीवनातील प्रश्नांची उत्तरे देतात. कर्म प्रामाणिकपणे करणे हाच धर्म असून ते कर्म आसक्तीने करावे हा ज्ञानेश्वरीचा मूलमंत्र असल्याचंही त्यांनी अधोरेखित केले. अशा गहन तत्वज्ञानाने परिपूर्ण भावकथेने श्रोत्यांच्या अंतःकरणाला स्पर्श करत ज्ञानेश्वरी भावकथेच्या दुसऱ्या दिवसाचा समारोप करण्यात आला. Sattashahi न्यूज चॅनल प्रतिनिधी कृष्णा दोडके, पुसद. आपले हक्क अधिकार मिळवून देण्यासाठी Sattashahi,
पीडितांच्या न्यायासाठी Sattashahi,
भ्रष्टाचार उघड करणार Sattashahi,
लोकांच्या कल्याणासाठी Sattashahi,
लोकजागृतीचे माध्यम Sattashahi,
लोकशाही टिकविण्यासाठी लढाई म्हणजे Sattashahi.
शासन प्रशासनाला कर्तव्याची जाणीव करून देणार Sattashahi.
चालू घडामोडीचे अपडेट मिळवण्यासाठी.
सत्ताशाहीच्या यूट्यूब चॅनलला.
आजच सबस्क्राईब करा.